सुप्रभात आणि नमस्कार. भावशेखर. आपला आजचा विषय मोदी सरकारचे पहिले 100 दिवस. मोदी सरकारचे पहिले 100 दिवस असं घ्यायचं कारण म्हणजे आपल्यापैकी सगळ्यांना माहिती आहे की जून 2024च्या पहिल्या आठवड्यामध्ये यावेळच्या आपल्या लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल लागले आणि मोदी सरकार तिसऱ्यांदा सत्तारूढ झालं. मोदींनी आपल्या देशाचे पंतप्रधान म्हणून सलग तिसऱ्यांदा शपथ घेतली. आता खरं सांगायचं म्हणजे त्या निमित्तानं मोदी सरकारच्या तिसऱ्या कालखंडाचे पहिले 100 दिवस असा विषय आला पाहिजे, पण आपण बोली भाषेमध्ये त्याला मोदी सरकारचे 100 दिवस असं म्हटलंय. एका वेगळ्या अर्थाने बघायचं झालं तर 145 कोटींचा देश आणि इतक्या मोठा भूभूगोल असा विचार करताना 100 दिवसामध्ये नेमका असा काय बदल घडणार आहे असं खरं म्हणजे विचार केला पाहिजे. आणि तसंही सरकार आणि सरकारी यंत्रणा ही सदैव चालणारी प्रक्रिया आहे आणि त्या दृष्टिकोनातनं विचार करायचा झाला तर 100 दिवसाचा कालखंड अत्यंत नगण्य आहे. कारण अगदी संसदेची किंवा लोकसभेची मुदत सुद्धा जर ती मुदती आधीच भंग पावली नाही तर ही पूर्णपणानं 5 वर्षांची असते. म्हणजे 60 महिन्याच्या काळापैकी जमतेम 100 दिवस झालेले असताना त्या सरकारच्या कामगिरीचं किंवा कारकिर्दीचं मूल्यमापन करणं योग्य नाही, ही गोष्ट खरी. पण खरं म्हणजे असं पहिले 100 दिवस अमुक तमुक अशा निकषांवरती सरकारी कामगिरीचं मूल्यमापन करायची सवय किंवा निदान अशी चर्चा करण्याची सवय हीच मुळामध्ये मोदी सरकारची एक मोठी देणगी आहे याचा विचार केला पाहिजे. कारण 2014 नंतर पहिल्यांदा ज्या वेळेला मोदी आपल्या देशाचे पंतप्रधान झाले त्यावेळेला त्यांनी 100 दिवसांमधली कामगिरी अशा पद्धतीच्या चर्चेला सुरुवात केली. साहजिकच दुसऱ्या कालखंडामध्ये ही तशी चर्चा झाली आणि तिसऱ्या कालखंडामध्ये त्यामुळे ही चर्चा होते याच्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. म्हणजे एकंदरीतच सरकारने तरी जनतेला अशा पद्धतीची कामगिरी पोचवली पाहिजे ज्याला आपण ॲक्शन टेकन रिपोर्ट म्हणू शकतो अशातला भाग. आणि दुसरं म्हणजे निदान जनतेनं तरी तशी चर्चा केली पाहिजे, ही सवय हीच खरं म्हणजे मोदी सरकारच्या कालखंडाची पहिली देणगी आहे का याचा विचार केला पाहिजे. कारण अशा पद्धतीनं सरकारी पातळीवरती किंवा सार्वजनिक पातळीवरती एखादी चर्चा सातत्यानं होणं याचा आपल्या देशामध्ये वावडा आहे. अगदी बघा ना, आपल्या देशामध्ये अर्थसंकल्प सादर व्हायची परंपरा 1857-58 पासून सुरू आहे, परंतु त्याच्या बाबतीत कधीही ॲक्शन टेकन रिपोर्टची चर्चा झालेली नाही.
1990च्या दशकामध्ये ज्या वेळेला आपल्या देशांमध्ये आर्थिक सुधारणांचा कारभार सुरू झाला, कार्यक्रम सुरू झाला, त्या कार्यक्रमामध्ये सातत्य आहे. पण त्या कार्यक्रमाचा एक भाग म्हणा किंवा त्या त्यावेळची राजकीय खेळी म्हणा, साधारणपणे 1995-96च्या दरम्यान दर अर्थसंकल्पामध्ये आधीच्या अर्थसंकल्पामध्ये जाहीर केलेल्या घोषणांचं नेमकं आजचं स्थान काय, त्यातल्या किती कार्यवाहीत आल्या, किती आल्या नाहीत, कोणाची कार्यवाही सुरू आहे, जर अडकली असेल तर कामुळे अडकली, असा एक ॲक्शन टेकन रिपोर्ट देण्याची पद्धत काही काळ आपल्या देशामध्ये चालली. त्यातला काही काळ हा शब्दप्रयोग महत्वाचा. ती सुरू झालेली लोकांच्या लक्षात राहिली, सरकारनंही ती लक्षात ठेवली, पण ती केव्हा बंद झाली हे सरकारनंही सांगितलं नाही आणि जनतेच्याही लक्षात नाही. आणि त्यामुळे अशी चर्चा सलग तिसऱ्यांदा होणं हे खरं सांगायचं म्हणजे मोदी सरकारच्या तिसऱ्या कालखंडातल्या पहिल्या 100 दिवसातली एक घटना किंवा घडामोड म्हणून पाहिलं पाहिजे असं सहज म्हणता येईल. परंतु इतक्या क्षुल्लक आणि किरकोळ अशाच पद्धतीची घटना आहे अशातला भाग नाही. कारण मुळातच एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मोदी सरकारच्या कालखंडाच्या सरकारचा पहिला कालखंड संपताना त्यांची जी शेवटची मंत्रिमंडळाची बैठक झाली त्याच्यामध्ये या निवडणुकांनंतर जेव्हा पुन्हा सरकार येईल तेव्हा पहिल्या 100 दिवसात करायची कामं याची मोघम चर्चा त्यावेळच्या मंत्रिमंडळात झाली अशी नोंद आहे. आत्ताचा दुसरा कालखंड संपताना तर खातेनिहाय अशी चर्चा झाली अशी ही चर्चा आणि बातमी आहे. आणि त्यामुळे ज्याची चर्चा शेवटच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये किंवा मंत्रिमंडळाच्या शेवटच्या बैठकीमध्ये किंवा त्या त्या कालखंडाच्या मंत्रिमंडळाच्या शेवटच्या बैठकीमध्ये, मला वाटतं असं म्हणणं जास्त संयुक्तिक आणि कायदेशीर ठरेल, त्याच्यामध्ये अशी चर्चा केल्यानंतर मग निवडून आल्यानंतर 100 दिवसात काय झालं अशी चर्चा झाली पाहिजे. परंतु दुर्दैवानं नेमकं मंत्रिमंडळाच्या शेवटच्या बैठकीत खातेनिहाय काय चर्चा झाली याचं कुठचेही अधिकृत कागदपत्र उपलब्ध नाहीत आणि त्यामुळे त्या कागदपत्रांच्या तुलनेमध्ये त्यावेळेला असं करायचं ठरवलं होतं, प्रत्यक्षात असं झालं, असा हा सूर्य हा जयद्रथ करता येईल अशातला भाग नाही. पण एक तटस्थ, त्रयस्थ आणि ना धड मोदी भक्त ना धड मोदी विरोधक, कारण तुमच्या माझ्यासारख्या वैयक्तिक माणसाला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये असे राजकीय रंग सतत कपाळी मिरवणं हे परवडत नसतं. मी अनेकदा गमतीने म्हणतो तसं की सुदैवानं अजून तरी तुमच्या माझ्यासारखी सर्वसामान्य व्यक्ती दुकानामध्ये जेव्हा एखादी वस्तू आणायला जाते त्यावेळेला त्या वस्तूचा भाव सांगण्याच्या आधी तो दुकानदार आपण कोणत्या पक्षाचे मतदार आहोत असं विचारत नाही आणि अगदी एकाच वेळेला एकाच वस्तू मागायला एकाच दुकानात दोन ग्राहक गेले तर त्यांचे राजकीय पक्ष बघून तो त्या त्या गोष्टीचे वेगवेगळे भाव अजून सांगत नाही. त्यामुळे असा राजकारण निरपेक्ष विचार करायचा झाला तर सगळ्यात पहिली आणि महत्वाची लक्षात येणारी गोष्ट अशी आहे की मोदी सरकारच्या तिसऱ्या कालखंडामध्ये पहिल्या 100 दिवसात झालेली ही गोष्ट अशी आहे की विशेषतः त्याच्या पहिल्या दोन कालखंडांचा तुलनेचा विचार करायचा झाला तर पहिल्या दोन कालखंडांमध्ये मोदी सरकारची जी प्रतिमा होती की प्रचंड मोठ्या प्रमाणावरती अंमलबजावणीचा वेग, एवढा वेग निदान पहिल्या 100 दिवसात दिसला नाही हे म्हणता येईल. खरं सांगायचं म्हणजे मोदी सरकारचा दुसरा कालखंड समाप्त होत असताना जे महत्वाचे मंत्री ज्या खात्याचे मंत्री होते तेच मंत्री त्याच खात्याचे पुन्हा एकदा तिसऱ्या कालखंडामध्ये मंत्री झालेले आहेत. अशा वेळेला त्यांना आधीच त्या कार्यक्रमाची, त्या खात्याची पुरेशी माहिती असताना हा वेग अपेक्षित होता. वेग नाहीये किंवा हे सरकार काहीही करत नाहीये अशातला भाग नाही, पण निश्चितच पहिल्या दोन कालखंडांच्या, विशेषतः दुसऱ्या कालखंडाच्या तुलनेमध्ये मोदी सरकारच्या तिसऱ्या कालखंडातल्या निदान पहिल्या 100 दिवसात अंमलबजावणीचा वेग कमी आहे ही गोष्ट नक्की. कदाचित दुसऱ्या कालखंडामध्ये मोदींचं सरकार हे आघाडी सरकार जरूर होतं, परंतु भारतीय जनता पक्ष या एका पक्षाला पूर्णपणे बहुमत हे केंद्र सरकारच्या ठिकाणी होतं. त्यामुळे आघाडी सरकारात इतर घटक पक्ष जरूर होते, परंतु मोदी सरकार त्या घटक पक्षांच्या पाठिंब्यावरती अवलंबून होतं. तसा प्रकार आता तिसऱ्या कालखंडातल्या सरकारमध्ये नाही. काही प्रमाणात तरी चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार या दोघांवरती मोदी सरकार अवलंबून आहे. त्यामुळे कागदोपत्री तरी चर्चेमध्ये काहीतरी वेळ जात असावा अशी एक शंका घ्यावी अशी परिस्थिती जरूर आहे. आणि त्यातही लोकसभेच्या निवडणुका झाल्या झाल्या आपल्या देशातल्या महत्वाच्या 5 राज्यांच्या विधानसभांच्या निवडणुका आहेत आणि त्या निवडणुकांमध्ये यश मिळवणं मोदी सरकारसाठी क्रमप्राप्त आहे. कारण तिसऱ्या वेळेचा हा कालखंड सुरू होणाऱ्या निवडणुकांमध्ये मोदी सरकारनं 400 पार असा नारा दिलेला होता. साहजिकच तेवढ्या जागा आघाडी सरकार म्हणून मोदी सरकारला मिळालेल्या नाहीत. भारतीय जनता पक्षाला स्वतःलाही अपेक्षेपेक्षा कमी जागा मिळाली आहेत आणि त्यामुळे आपण जसं मराठीत म्हणतो की दूध गरम लागलं की ताकही फुंकरून प्यायलं जातं, तशा पद्धतीनं या विधानसभांच्या निवडणुकांवरती जरुरीपेक्षा जास्त लक्ष केंद्र सरकारनं केंद्रित केलं आहे असं म्हणावं लागेल अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळे त्या निवडणुकांची आचारसंहिता जरी अजून सुरू झालेली नसली, काही ठिकाणी ती झाली, काहींचे मतदानाचे टप्पेही पार पडले आहेत, तरी सुद्धा त्याच्यामुळेही या अंमलबजावणीचा वेग कमी होता का याचा विचार केला पाहिजे. पण ज्या दोन गोष्टींचा उल्लेख हा जरूर केला पाहिजे, कारण या राजकीय गदारोळामध्ये या दोन महत्वाच्या गोष्टींकडे दुर्लक्ष होत आहे आणि त्याचा विचार हे खरं सांगायचं म्हणजे मोदी सरकारच्या तिसऱ्या कालखंडाच्या पहिल्या 100 दिवसांचं वैशिष्ट्य ठरेल. याच्यामध्ये ज्या 100 दिवसांमध्ये जशी वैगुण्य आहेत ज्याची नोंद आपण आत्ताच केली, त्याचबरोबर ही दोन महत्वाची वैशिष्ट्यही आहेत याचाही विचार केला पाहिजे.
आणि it may be said that it is too early to evaluate, leave aside criticise or compliment, ही गोष्ट नितांत सत्य आहे. या दृष्टिकोनातनं विचार करायचा झाला तर सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी येते की तुमच्या असं लक्षात येईल की खरं म्हणजे शिक्षण हे क्षेत्र असं आहे की ते केवळ केंद्र सरकारच्या अखत्यारीतला विषय नाही. घटनेच्या किंवा संसदीय घटनेच्या भाषेत बोलायचं झालं तर शिक्षण, आरोग्य या गोष्टी कंकरंट लिस्टमध्ये घटनेच्या येतात. त्याचा अर्थ असा की हे विषय जितके केंद्र सरकारच्या अखत्यारीत असतात तितकेच ते राज्य सरकारांच्याही अखत्यारीत असतात. आणि असं असताना लक्षात येणारी गोष्ट अशी आहे की मोदी सरकारच्या पहिल्या 100 दिवसामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये दोन महत्वाच्या घटना घडल्या आहेत आणि त्याच्याकडे लक्ष केंद्रित करणं महत्वाचं आहे. आणि ते म्हणजे केम्ब्रिज आणि ऑक्सफर्ड या दोन महत्वाच्या विद्यापीठांनी आता इंदूरमध्ये आपल्या कॅम्पस सुरू करायचं ठरवलंय. इथे लक्षात घेण्याजोगी गोष्ट अशी आहे की याच्यामधलं राजकारण सोडून देऊया, परंतु भारतातली शैक्षणिक केंद्र किंवा आपल्या देशातली शैक्षणिक केंद्र म्हटल्यानंतर इंदूरचा उल्लेख त्या पहिल्या यादीमध्ये नसतो. मला कल्पना आहे की इंदूरला अनेक महत्वाच्या IIM सारख्या संस्था आहेत, अनेक चांगली महत्वाची मेडिकल कॉलेजेस आहेत, इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, परंतु ज्या तुलनेनं मुंबई, बंगलोर, हैदराबाद, कलकत्ता, दिल्ली अशांची नावं घेतली जातात त्या पंक्तावळीमध्ये इंदूर जरूर नसतं. अशा परिस्थितीमध्ये केम्ब्रिज आणि ऑक्सफर्ड सारख्या विद्यापीठाने आपल्याकडे इंदूरला स्वतःचं कॅम्पस सुरू करण्याची घोषणा होणं हे अत्यंत महत्वाचं वैशिष्ट्य आहे. याचे असलेले आंतरराष्ट्रीय कंगोरेही जरूर लक्षात घेण्याजोगे आहेत. अलीकडच्या काळामध्ये भारतातनं केम्ब्रिज आणि ऑक्सफर्डला जाणाऱ्या विद्यार्थ्यांची नेमकी संख्या किती किंवा त्याची भारतीय विद्यार्थ्यांमधली लोकप्रियता किती या निकषाचा विचार केला पाहिजे. माझं वय आज 66 आहे. माझ्या पिढीमध्ये किंवा माझ्या आधीच्या पिढीमध्ये केम्ब्रिज किंवा ऑक्सफर्डला जाऊन शिकणं हा एक प्रतिष्ठेचा मामला होता. अलीकडच्या काळामध्ये भारतीय विद्यार्थ्यांचा ओढा इंग्रजी विद्यापीठांपेक्षा सुद्धा बाजूच्या स्कॉटलंडमध्ये, आयर्लंडमध्ये, कॅनडामध्ये, अमेरिकेमध्ये, ऑस्ट्रेलियामध्ये, न्यूझीलंडमध्ये जाण्याकडे जास्त आहे. या पार्श्वभूमीवरती आणि त्यातही ब्रिटनमध्ये आत्ता अलीकडच्या काळामध्ये झालेला सत्ता बदल आणि सध्याच्या काळामध्ये ब्रिटनची असलेली अर्थव्यवस्था यातनं ब्रिटन जर सगळ्यात मोठ्या प्रमाणावरती जी गोष्ट निर्यात करू शकत असेल तर ती शिक्षण संस्था आणि शिक्षण संस्थांचे शिक्षण क्रम आहे. त्यामुळे ब्रिटनची ही गरज आणि आपली सोय या दोन निकषांचा संगम साधत एका परराष्ट्रीय धोरणाचा विजय म्हणून अशा पद्धतीनं भारतातल्या दोन शहरांमध्ये केम्ब्रिज आणि ऑक्सफर्ड मधली शिक्षणक्रम सुरू होणं याचा विचार करण्याजोगा आहे.
एकंदरीतच महाराष्ट्र जरी नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीतलं देशातलं शेवटचं राज्य असलं तरी इतर अनेक राज्यांमध्ये 2 वर्षांपूर्वीच याच्या अंमलबजावणीला सुरुवात झालेली आहे. अशा वेळेला नवीन शैक्षणिक धोरणामध्ये भारतीय विद्यार्थ्यांना एकाच वेळेला 3 वेगवेगळ्या शाखातले अभ्यासक्रम एकाच पदवी अभ्यासक्रमामध्ये शिकण्याची जी मुभा आहे त्याची सोय आणि सुरुवात ही एकेकाळी केम्ब्रिज आणि ऑक्सफर्डमध्ये होती याचा विचार केला पाहिजे. आणि मग जर आज केम्ब्रिज आणि ऑक्सफर्डच्या खालोखाल अशी सोय पहिल्यापासून सिंगापूर विद्यापीठानं दिलेली आहे आणि त्यामुळे जर केम्ब्रिज आणि ऑक्सफर्ड ही विद्यापीठं आपल्या देशामध्ये अशा पद्धतीचा शिक्षणक्रम सुरू करत असतील तर एरवीही भारताकरता अनुकूल आणि सकारात्मक भूमिका घेणारा सिंगापूरही येऊ शकतो का? आणि त्यातनं निव्वळ संशोधनापासून अभियांत्रिकीपर्यंत अनेक शिक्षणक्रमांना आपल्या देशामध्ये चालना मिळू शकते. भारतीय विद्यार्थी भारतात राहून या आंतरराष्ट्रीय विद्यापीठांचे पदवीधर होऊ शकतात, त्या योगे भारतामध्ये संधीही मिळेल आणि भारत या देशाची आणि सरकारची परकीय चलनाची गरजही कमी होईल. असा जर विचार केला तर पहिल्या 100 दिवसातलं हे अत्यंत महत्वाचं दीर्घकालीन उपयोगाचं असं वैशिष्ट्य आहे याचा विचार करावा लागेल. मोदी सरकारच्या तिसऱ्या कालखंडाच्या पहिल्या 100 दिवसांचा विचार करताना अजून एक गोष्ट अशी लक्षात घेतली पाहिजे की या पहिल्या 100 दिवसामध्ये निर्यात या प्रकरणामध्ये मिळालेलं स्पृहणीय यश आणि त्या निमित्तानं एका वेगळ्याच क्षेत्रामध्ये एका वेगळ्याच देशाकडनं आलेली गुंतवणूक, काही वेगळ्या संदर्भामध्ये भावशेखरच्या आधीच्या काही भागांमध्ये या मुद्द्याचा उल्लेख झालाय, पण तो आता पहिले 100 दिवस किंवा तिसऱ्या कालखंडातल्या मोदी सरकारचे पहिले 100 दिवस या संदर्भामध्ये घेणं महत्वाचं ठरतं. भारताच्या संरक्षण क्षेत्रामध्ये अमेरिकेनं केलेली 443 कोटी रुपयांची गुंतवणूक हा तो मुद्दा आहे. मुळातच करोनानंतरच्या काळामध्ये भारत सरकारनं फार मोठ्या प्रमाणावरती संरक्षण क्षेत्राकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदललाय. तोपर्यंत आपल्या भारतीय देशाच्या सीमांचं संरक्षण याच्या पुरेशी मर्यादित असलेली व्याख्या संरक्षण विषयक उत्पादन आपल्या देशात होणं इथपर्यंत मर्यादित राहिली नाही, तर मुळातच हाच टप्पा मोठा होता, पण ती तिथपर्यंत मर्यादित न राहता ती निर्यातक्षम बनवणं हे मोदी सरकारच्या दुसऱ्या कालखंडाचं महत्वाचं वैशिष्ट्य होतं. तिसऱ्या कालखंडामध्ये ती आणखीन वरच्या पातळीवरती गेली. मोदी सरकार तिसऱ्या कालखंडामध्ये मंत्रिमंडळाचा शपथविधी झाल्या झाल्या आपल्या देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी सध्या सुरू असलेल्या आर्थिक वर्षात, म्हणजे बघा जूनमध्ये सरकार आलंय, एप्रिल ते जून हा 3 महिना आर्थिक वर्षाचे आधीच होऊन गेलेले आहेत, म्हणजे उरलेल्या 9 महिन्यात आता हे सरकार संरक्षण विषयक वस्तू आणि सेवा यांचं 65,000 कोटी रुपयांची निर्यात करेल अशी घोषणा करणं हे या सरकारच्या पहिल्या 100 दिवसाचं वैशिष्ट्य आहे. इकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे. याची दृश्यपत्ती दिसायला अजून काही काळ जाऊ लागेल, पण ते नक्की त्या दिशेनं जात आहे.
कारण गेल्या 100 दिवसामध्ये ज्या पद्धतीच्या बातम्या आपण वाचतोय, ऐकतोय, पाहतोय, त्यामुळे खरोखरच वेगवेगळ्या देशांकडनं अशी मागणी नोंदवली जाते हे गणित लक्षात येतं. आणि या मागणीची कृतिशील पावती म्हणजे अमेरिकेनं आपल्या देशामध्ये 443 कोटी रुपयांची आपल्या देशाच्या संरक्षण क्षेत्रात केलेली गुंतवणूक हे लक्षात घेतलं पाहिजे. नावच ठेवायची तर म्हणता येईल 443 कोटी रुपये किती क्षुल्लक रक्कम आहे. अगदी बरोबर आहे, ही रक्कम खरोखरच क्षुल्लक आहे. दोन्ही निकषांवरती ती क्षुल्लक आहे. अमेरिकेचा किंवा अमेरिकी अर्थव्यवस्थेचा आकारमान पाहू जाता 443 कोटी रुपये हे खरोखरच केस झाडकी पत्ती आहे. आणि त्यातही अमेरिकी अर्थव्यवस्थेचा जवळजवळ 30% वाटा संरक्षण क्षेत्रात येतो, हाही विचार केला तर याही निकषावरती 443 कोटी रुपये रक्कम ही नगण्य आहे. पण हा प्रश्न तपशिलाचा नसून तत्वाचा आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आत्ताच म्हटलं तसं ज्या अमेरिकी अर्थव्यवस्थेचा 30% वाटा संरक्षण क्षेत्रात येतो, याचाच अर्थ असा की अमेरिकी अर्थव्यवस्था ही संरक्षण विषयक वस्तूंची अत्यंत महत्वाची उपभोक्ता म्हणजे कन्झ्युमरही आहे आणि जगातली अत्यंत महत्वाची अशी संरक्षण विषयक वस्तूंची निर्यातदार म्हणजे एक्सपोर्टरही आहे. आणि त्यामुळे अनेकदा असं म्हटलं जातं की जगात कुठे ना कुठेतरी लढाई होणं ही अमेरिकेची आर्थिक गरजही असते आणि संरक्षण विषयक गरजही असते. आपली केमिकल वेपन पूर्णपणाने तपासून पाहण्याकरता अमेरिकेनं व्हिएतनाम बरोबर 17 वर्ष युद्ध सुरू ठेवलं होतं असं सर्रास जागतिक राजकारणामध्ये म्हटलं जातं. त्यातही भारत आणि रशिया यांचे वाढते संबंध आणि आज मितीला जगामध्ये निदान 6 ठिकाणी असलेली युद्ध सदृश परिस्थिती आणि या पार्श्वभूमीवरती भारताचं वाढणारं भूराजकीय स्थान हे पाहू जाता अमेरिकेनं आपल्या देशाच्या संरक्षण विषयक वस्तूंमध्ये गुंतवणूक करणं हेच महत्वाचं यश आहे. आणि याचा अर्थ या दिशेनं या क्षेत्रामध्ये आपल्या देशानं अत्यंत महत्वाचा टप्पा गाठला याची ती पोचपावती आहे का याचा विचार करावा लागेल. आणि हे जर खरं असेल तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याही देशाच्या निर्यातीमध्ये फार मोठ्या प्रमाणावरती गणित येतील का याचा विचार केला पाहिजे. आणि हा मुद्दा अशासाठी महत्वाचा आहे की हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असतानाच म्हणजे शनिवार 28 सप्टेंबर 2024च्या सगळ्या पेपर्समध्ये किंवा वर्तमानपत्रात आलेली बातमी अशी आहे की आज मितीला भारतीय परकीय चलनाचा साठा जो 690 बिलियन डॉलर्सच्या आसपास आहे, ही स्वतंत्र भारताच्या आर्थिक इतिहासातली सगळ्यात सर्वोच्च पातळी आहे. ही अशा अनेक घटकातनं बनतेय हे मोदी सरकारच्या तिसऱ्या कालखंडाच्या पहिल्या 100 दिवसाचं वैशिष्ट्य आहे.
अशा त्या प्रमाणात म्हणायचं झालं तर आपल्या पारंपरिक वस्तूच्या निर्यातीचं हे एक अपारंपरिक रूप आहे. आपल्या देशाची निर्यात हा एक काळ गमतीचा विषय होता. 1970-1980च्या दशकामध्ये आपण आपली व्यापारविषयक करारमदार पूर्ण करण्यासाठी एक वेळ अक्षरशः ती दिलेली वस्तूची निर्यातीची मागणी आपण पुरी करू शकलो नाही, पण ते टार्गेट त्या देशाला कबूल केलेलं होतं, म्हणून गुलाबाची फुलं आणि तांदूळ याची सुद्धा निर्यात केली आहे. असा देश आज संरक्षण विषयक निर्यात करतो आणि ती संरक्षण विषयकच वस्तूंपुरेशी मर्यादित नसते, हा यातला महत्वाचा मुद्दा आहे. यात राजकारणापेक्षा सुद्धा राष्ट्रीय उत्पादन आणि राष्ट्रीय निर्यात हा घटक महत्वाचा आहे. म्हणजे एकंदरीतच राजकारणाच्या पलीकडे जात एका देशाच्या अर्थव्यवस्थेकडे वेधलेलं लक्ष हे या 100 दिवसाचं वैशिष्ट्य आहे. मग त्याच्याकडे सकारात्मक पाहायचं की नकारात्मक पाहायचं हा ज्याचा त्याचा राजकीय आणि सामाजिक मतांचा भाग आहे, पण ही घटना घडली ही गोष्ट नक्की. आणि हे केवळ संरक्षण विषयक वस्तूंपर्यंतच होत आहे अशातला भाग नाही. अगदी अलीकडच्या काळामध्ये अश्विनी वैष्णव आपले रेल्वे मंत्री यांनी केलेली घोषणा ही ही गोष्ट लक्षात घेण्याजोगी आहे. त्या दृष्टिकोनातनं रेल्वे मंत्री म्हणून देशांतर्गत रेल्वेचं जाळं वाढवणं, वेगवान गाड्यांची संख्या वाढवणं, वंदे भारत सारख्या अनेक गोष्टींची चर्चा करणं अगदी मान्य की महाराष्ट्रात विधानसभांच्या निवडणुका येऊ घातली आहेत म्हणून एका दिवसामध्ये महाराष्ट्राला 11 वंदे भारत देण्यात आल्या, हे नाकारत नाही. पण रेल्वेचं तेवढं एकच रूप नाही. म्हणजे स्थानिक राजकारणाचा विचार करत असतानाच आंतरराष्ट्रीय संधींकडे दिलेलं लक्ष म्हणून या 100 दिवसांकडे पाहावं लागेल. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी जगातल्या 15 देशांना भारतीय रेल्वे रूळ, सिग्नल, गाड्या, डबे आणि एसी आणि इंजिन्स पुरवेल अशी केलेली घोषणा आणि त्यातल्या 3 देशांनी आपल्या देशाशी केलेले करारमदार हे या पहिल्या 100 दिवसांचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळेच शिक्षण, संरक्षण आणि रेल्वे या क्षेत्रांचा आयात निर्यातीसाठी आणि एकंदरीतच पुढच्या सुविधांसाठी केलेला उपयोग हे त्याचं वैशिष्ट्य आहे. अशा अनेक पद्धतीनं हा विषय मांडता येईल, परंतु भावशेखर या विषयाचे व्हिडिओ आपण किती काळ करणार याला आपला आपणच एक मर्यादा घेऊन घेतलेली असल्यामुळे हा विषय इथेच थांबवतो. पण अशा पद्धतीनं आपण आपल्या स्वतःशी विचार करणं हे महत्वाचं आहे. पुन्हा सांगतो की या 100 दिवसांमध्ये वैगुण्यही आहेत आणि वैशिष्ट्यही आहेत. काही वेळेला स्थानिक राजकारणाने आंतरराष्ट्रीय किंवा राष्ट्रीय अर्थकारणावर मात केल्यासारखंही वाटेल. समाजकारणाचेही काही कच्चे दुवे मागे पुढे झालेले आहेत. एकंदरीतच आपल्या देशांतर्गत असलेली सामाजिक अशांतता वेगवेगळ्या पद्धतीनं आता प्रगट होते. ती घडलेल्या घटना नैसर्गिक की अनैसर्गिक याच्या वादामध्ये किंवा चर्चेमध्ये मी जाऊ शकत नाही, पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा या सकारात्मक घटना घडतात ही गोष्ट नाकारता येत नाही. आणि मोदी सरकारच्या तिसऱ्या कालखंडाच्या पहिल्या 100 दिवसाचं हेच वैशिष्ट्य आहे. मनपूर्वक धन्यवाद. भाव शेखर.